बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने शहरातील नगर परिषद सांस्कृतिक भवन येथे चार सप्टेंबर रोजी परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष महेबूब शेख तथा महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा संपन्न झाली. गेल्या वीस वर्षांपासून जळगाव जामोद मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. त्यांना आता जनता कंटाळली असून मतदारसंघातील जनतेला आता परिवर्तन हवे आहे. त्यामुळे राज्यासह जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन करणारच असल्याचे प्रतिपादन व्यासपीठावरून प्रदेशाध्यक्ष महेबूब शेख यांनी केले.
इंजिन असू द्या, तिथेही घोडा हा शब्द आला आणि इथे तुमच्या मतदारसंघातल्या निष्क्रिय आमदाराला उद्याच्या निवडणुकीत लावायचा आहे. काय काय हे सगळ्यांचं म्हणणं आहे. म्हणून पुढच्या तीन महिने आपल्याला काही बघायचं नाही. पुढचे तीन महिने आपल्या हक्काचा आमदार निवडून द्यायचा असेल, आपल्याला नेहमी उपलब्ध होणारा आमदार निवडून द्यायचा असेल तर आपल्या सगळ्याला तीन महिने रात्रीचा दिवस करावा लागणार आहे. या सरकारचा अपयश त्या ठिकाणी सांगावं लागणार आहे. हे सरकार कशा पद्धतीने जाती जातीमध्ये भांडे लावतंय हे सांगावं लागणार आहे. आणि आपण सगळे हे सांगाल आणि निश्चितपणानं जळगाव जामोद मधून परिवर्तन करणार करणार का? एवढ्या कमी आवाजात आपला मी घोषणा देतो हा की आतापर्यंत पंजा दाबलाय, आता तुतारी दाबायची. आणि तुमच्या ह्या भावना आम्ही आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील यांच्यापर्यंत नक्की पोहोचू. पण हे पोहोचत असताना आपल्या सगळ्यांना एकत्र यावं लागणार आहे, कारण वेळ खूप जखमा देते. म्हणून घड्याळात फुलाऐवजी काटे असतात. वीस वर्ष तुम्हाला जखमा झाल्या, वीस वर्ष तुम्ही त्रास सहन केलाय आणि तो त्रास जर तुम्हाला सहन करायचा नसला पुढच्या काळात तर आता आपल्या सगळ्याला प्रसन्नजीत दादा एकाच गाडीत बसावं लागणार आहे, सगळ्याला एकत्र मोड बांधावा लागणार आहे. नंतर एकदा आपला आमदार इथं महाविकास आघाडीचा निवडून आला की जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती याच्यामध्ये आपण भांडू. पण आज या आमदाराला सत्तेचा एवढा माज आणि मस्ती आली की ते फार शेगाव शेगाव सारखं एवढं मोठं पवित्र स्थान हे आपल्या मतदारसंघात आहे, तिथं डेव्हलपमेंट करायची, तिथं लोक जास्तीत जास्त येतील, त्यांना सुखसुविधा कशा उपलब्ध होतील हे बघायचं. तर तिथं कुणाचे हस्तात तिथलं गार्डन बंद करण्यासाठी प्रयत्न करताय. तिथलं गार्डन दोन हजार अठरा पासून कुणी बंद केलं हे देखील आपण विचार केला पाहिजे. तिथलं गार्डन बंद.
राज्यात महिलांवरील अत्याचार मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. महायुती सरकार फक्त आपली सत्ता वाचविण्यात गुंग असून त्यांचं महिला सुरक्षेकडे दुर्लक्ष झालंय.
महिलांना लाडक्या बहिणी योजनेची नाही तर सुरक्षित बहीण योजनेची आवश्यकता आहे. महाविकास आघाडी सरकारने पारित केलेला महिला सुरक्षिततेसाठीचा शक्ती कायदा केंद्र सरकारने रोखून धरल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केला.
पंधराशे रुपये दिले तुम्हाला, आता आम्हाला राख्या बांधा. आता तुम्ही ठरवा, मी म्हणणार नाही. मी म्हटलं की तुम्ही म्हणाल राजकारण करते. आता छत्तीस हजार गेले, अठरा हजार गेले, महागाई वाढली, आमच्याच खिशातनं सगळे पैसे वसूल केले. मी तर म्हणते लुटलं, आपलं घर लुटलं, आपलं घर लुटलं. आणि मग आता आपल्याला म्हणतात दिले. मोठ्या मोठ्या सभा घेऊन तुमच्यावरती उपकाराची भाषा केली जाते. अरे देतोय तुम्हाला, आता आम्हाला येत्या विधानसभेला निवडून द्या. देणार का? मी तर आलं माझ्याकडे की मी सांगणार आहे. माझ्या शेतीमालाला भाव दिला का? नाही दिला. किती शेतकरी आत्महत्या वाढल्यात. महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्येचा आकडा हा सगळ्यात जास्त आहे. दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं, हे मान्य करावं लागतं. दुर्दैव खेदजनक आहे की सगळ्यात जास्त आत्महत्येच्या घटना, शेतकरी आत्महत्येच्या घटना या महाराष्ट्रात आहे. आज सगळ्यात जास्त बेरोजगारी ही महाराष्ट्रात आहे. आज माझ्या तरुणांना रोजगार नाहीये, कारण माझ्या महाराष्ट्रातले जे रोजगार आहेत ते गुजरातला पळवून नेण्याचं काम हे सरकार करतं. आणि आम्ही जाब नाही विचारत, आम्ही आमचे रोजगार तिकडे का नेले हा जाब नाही विचारत.
प्रसेनजित पाटील हेच विधानसभा उमेदवारीचे दावेदार असून सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव काळे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी प्रदेश सचिव आफताब शेख, अल्पसंख्याक प्रदेश सचिव रफिक सेठ, एम डी साबीर, जियाउल हक, विश्वासराव भालेराव, महादेव भालतडक, शेख जावेद, इरफान खान, संजय मारोडे, संजय ढगे, राजेंद्र देशमुख यांच्यासह सभेला हजारो नागरिकांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
पर कॅपिटल इन्कम प्रति व्यक्ती आय यामध्ये देखील आपलं राज्य आता सहाव्या सातव्या नंबरवर आलेलं आहे. आपल्यापेक्षा लहान लहान राज्य आता पुढे जाऊन आलेले आहे. या अडीच वर्षामध्ये निव्वळ तुमच्या माझ्यावर कर्जाचा डोंगर उभारा करून सर्व आमदारांना वाटेल तेवढा निधी, पाच पाचशे हजार हजार कोटी रुपयाचा निधी एकेका आमदाराला या लोकांनी दिलेला आहे. अरे एवढा निधी जर आमच्या मतदारसंघांमध्ये आला तर आमच्या मतदारसंघाचे तर बिलकुल कोणताही मतदारसंघ महाराष्ट्रात असेल त्याचा जो झाला नाही तेवढा विकास आतापर्यंत व्हायला पाहिजे होता. परंतु दुर्दैवानं मला असं वाटतं जो कामाचा दर्जा होऊन आलेला आहे किंवा विनाकारणचे कामं काढल्या जाऊन आलेले आहे, जो रस्ता इकडे झालेला त्याच रस्त्याला पुन्हा पुन्हा होऊन आलेला आहे. आमच्या भागात तर काही उदाहरण देतो म्हटलं तर खूप. मयूरभाई, भेंडाळा चाळीस टापरे गोमाल हा आदिवासी पट्टा आहे. त्या ठिकाणी विजेचा वीज नसल्यामुळे त्या ठिकाणी कचऱ्यापासून वीज निर्मितीचा कारखाना प्रकल्प शासनाने शंभर टक्के सबसिडीवर शंभर टक्के सबसिडीवर तो त्या ठिकाणी प्रकल्प सुरू केला. त्या ठिकाणी खेदानं सांगायचं वाटतं, तो प्रकल्प यांनी प्रचंड एवढा खाल्ला की त्या प्रकल्पातून एक मेगावॅट देखील वीज आतापर्यंत एक युनिट देखील वीज तयार झालेली नाही आहे. आणि आज कोणी जाऊन पाहावं, या इच्छा आमदाराला सांगतो, खासदाराला सांगतो की चला आमच्या सोबत, दाखवा मला तो प्रकल्प कुठं आहे, कशी त्यातून वीज निर्मिती होते. लाखो करोड रुपयाचा प्रकल्प यांनी घशात घातला. दुसरं उदाहरण सांगायचं म्हटलं, या पाण्याच्या टाक्या ज्या चालू आहेत, माझं सर्वांना आव्हान आहे, जरा प्रत्येक गावातल्या लोकांनी पाण्याच्या टाकीपासून चार हात दूर राहावं. माहित आहे तुम्हाला काय झालं टुनकीमध्ये? टुनकीमध्ये पाण्याची टाकी बांधकाम चालू, त्यात अजून पाण्याचा एक थेंब देखील पडला नाही, अजून पाणी येणं दूरच राहिलं, ती टाकी त्या ठिकाणी उभी टाकी कोसळली. अशा प्रकारचे कामं, दर्जाहीन कामं आमच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी चालू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ठेकेदारांचं सरकार, ठेकेदारांचं आमच्या भागामध्ये एवढं फावलेलं आहे, सर्व मॅनेज केलं जातं, मॅनेज करून त्यांना सर्व टेंडर दिल्या जातात आणि त्याचा सर्वात मोठा लाभार्थी दुर्दैवाने सांगावंसं वाटतं तर आमच्या भागातले लोकप्रतिनिधी असतात, हे आम्हाला या ठिकाणी दुर्दैवाने सांगावंसं वाटतं.